मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा अशी प्रार्थना काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी गणेश चरणी केली आहे. यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला असून सर्वत्र समृद्धी यावी अशीही त्यांनी प्रार्थना केली आहे.
काँग्रेसचे राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी गणेश चरणी मराठा आरक्षणासाठी प्रार्थना केली आहे. मनोज जरांगे यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी त्यांची मागणी आहे. यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला असला तरी काही भागात पावसाची कमतरता आहे. सर्व शेतकरी आणि नागरिक सुखी व्हावेत अशीही त्यांनी गणपती बाप्पांकडे प्रार्थना केली आहे.
माननीय जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी, यामध्ये सुद्धा आता त्यांनी संघटित पद्धतीनं ते पुढे जात आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा, समृद्धी निर्माण व्हावी.
मैदानावर निर्देश दिले की तिथे करू नये, मग याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल. परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही, ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही. आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीने जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे, त्याचा जो आग्रह आहे, त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे. आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून का त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा.
त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की सगळे सोयरे आणि कुणबीमधून प्रमाणपत्र, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय या संदर्भात तुमचं काय मत आहे, हे शक्य आहे?
नाही, आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही. मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे. आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही.
दुसरीकडे पाहिलं तर जरांगे पाटील आज म्हणाले की काही झालं तरी मी आझाद मैदानावर जाणारच, त्यामुळे कुठेतरी सामाजिक सलोखा असेल म्हणून ते वाट.
एक याच्यामध्ये मी मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे, सरकारनं तातडीनं याचा विचार करावा. अनेकशा अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे, केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही, लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो.